हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग आहे ना? गुड इव्हनिंग.
हा, इव्हनिंगच आहे.
इव्हनिंग म्हणजे सहा सहा वाजलेले आहेत. आम्ही चाललो डीमार्टला. उद्या चाललो आहे आम्ही गावाला, त्यामुळे चालले बघू कशाला चाललो आहे, काय काय सामान घेऊन यायचं आहे म्हणून चाललेलो आहोत गाडीवर. आणि हे आमची डॉली आणि मी आहे अनामिका, तीनच लोक आहे. मी आता चाललो आहे.
Watch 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 watch.
बाहेर गेल्या का पा तुला बाहेर चप्पल घाटाले लय सुस्त हिला सगळं चपला घातल्यावर काय पण हे द्या ते द्या.
माझ्या रूम मध्ये वॉच आहे. नाही, इकडं ह्याच्यामध्ये, किचन मध्ये,
आता हे घाल की
दिवसभर आम्ही असू दे
किचन मध्ये
हे
रिंग राहू दे की बाजू
वॉलेटच्या वर
करायला लागतं हे सारखं.
असू दे की गडाला एवढं सगळं कशाला पाहिजे. आता दिवसभर मी
ते
ते रिंग
डालू आमच्या
सँडल चप्पल घाल.
प्लॅटर बघून मला कसं कसं चप्पल येते कशाला घेतले डालू तसले.
छपरी, म्हणजे ते असे धुतल्यावर चांगले दिसतात, ते घाण झालं आता, पांढरे चप्पल आहेत.
जरा डालून आमच्या जरा भांडी घासली, लई काम लई लई काम केलं ना डालू. आम्ही क्लिनिंग पण केली ना, डॉलीच्या रूमची सगळी क्लिनिंग केली, काम केलं, पापड केले, सगळे वाळवले, ते भरून ठेवले. आता गावी गावी जायचं म्हणजे सगळं साफसफाई हे काम होतं बाबा. आणि आज दिवसभर लाईट गेलती आमच्या इथं, लई झाला मला कंटाळा आला, थकून गेलोय, चेहऱ्यावर असा थकवा दिसालाय. डॉली आमची होते थांब जरा पावडर लागू तर मला दाखव, पावडर लावून घेते. आता जरा गोरी झालीस का? डीमार्टला आलोय, वारं अगदी भारी सुटले, गारगार वाटाले ना डालो, हवा छान सुटले ना. हे बिस्किट वगैरे घ्या गं उद्या प्रवासात जायला. अहो घ्या हो, तुम्हाला कुठलं पाहिजे हे घ्या ना, हे घ्या ना, एक लिटलर्स घ्या हो, लिटलर्स घ्या एक. हे डालू एक लिटलर्स घ्या.
मोठं पाकिट घे ना मग, ते किती लावलं?
आहे बघा, दोन घ्या ना लिटलर्सचे पॅकेट घ्या कडे इथले दोन घ्या. बिस्किट सेक्शन आहे. आता काय भाजी वगैरे काय नाही आहे, तर घरात सगळं संपलंय.
हाँ, इसमें करो.
आंबे घेतले, आंबे सोनसाठी. कसे दिले त्यांना? साडेचारशेला दिले एक डझन.
स्वस्त झाले आता.
तर मंडळी चला जाऊया आमच्या गावी, आम्ही रेडी झालेलो आहोत. Hello good morning. तयार झाले, ह्यांनी तयार झाले, बॅगा झालेत. चला सकाळी सकाळी उठून खूप काम केलेलं आहे मी. आत्ता वाजलेत साडेसहा. मी सकाळी उठलेली पाच वाजता, चपाती चटणी ज्यूस असं सगळं केलं. कधी झाडू वगैरे सगळं, भांडी घासून सगळं कट्टा बिट्टा धुवून सगळं बंद करायला लागते. नळं <laughs> गॅस गॅसचं पाईपलाईन आपलं सगळं बंद करायला लागते, ते सगळं बंद केलं. आणि सगळी तयारी ऑलरेडी करून ठेवलेली, पण असतेच ना घरातून <laughs> जायचं म्हणजे गावाला जायचं म्हणजे लई तयारी करायला लागते. सगळं क्लिनिंग केलं, झाडाने यांनी सगळं पाणी विणी घातलेलं आहे. बिचारी झाडं अशी दिसत आहेत, काय माहिती आता आल्यानंतर कशी होणार आहे.
चला आता की नाही लई गरम व्हायलंय. मी तर फक्त नुसतं असं लिपस्टिक लावलंय, काय लावत नाही बाबा, मला गरमीचं लई गरम होतंय. <laughs> आता आवरलंय आणि आता सामान सगळं बाहेर घ्यायचं आहे. किती आठ वाजता गाडी वाटतं कल्याणला, पण इथून पण जायला वेळ लागेल ना. काय झालं?
चाइल्ड कन्सिडर क्यों नहीं करते?
चल तू काय चाललेस काय? अंबरनाथला आलोय स्टेशनला, गर्दी नाही आहे आज कारण संडे आहे त्याच्यामुळं. आज किती तारीख आहे? चार ना? हां चार तारीख आहे आज. प्लॅटफॉर्म खाली आहेत,
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक जलद गाडी जाणार आहे.
पुढे गेले असतील. चल
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन के किनारे से दूर खड़े रहिए. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन के किनारे से दूर खड़े रहिए.
मला पहिले वाजायचं गरम
गाडी जरा मोकळी आहे म्हणून जरा हवा लागायला नाही हो, नाहीतर लय गरम होते मरणाचं गाडी. वारं पण आहे, मोकळी पण आहे गाडी. ट्रेन मोकळीच आहे, जास्त गर्दी नाही.
सत्ताईस मिनट की बदलापुर जाने वाली लोकल है.
डॉलू आमची ओझं घेऊन जायला लागले बाई, माझ्याकडनं काय होत नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येणारी लोकल सात वाजून सव्वीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
आता आम्हाला डेक्कन पकडायची आहे.
ही लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आने वाली गाड़ी.
इकडं शाळेत सोडून टाका. जाता जाता शौर्य कॅम्प मध्ये राहतो मस्त.
होय होय,
तुला पहिल्यांदा विचारलं होतं, नाही राहू शकत कोणी असं म्हणते.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर उभी असलेली गाडी one one zero zero seven down Mumbai Pune Deccan
Deccan आलेले आहे, Deccan.
नाही
Express आहे.
इकडे देते बॅग.
अरे देवा, झोपून उठले आता. गोड आहे ना जरा? नमस्कार मंडळी, आता आम्ही आहोत पुण्यात आणि दोन तास आम्ही टाइमपास केलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत वंदे भारतनं पुणे टू कोल्हापूर. है ना? कसं वाटतंय कसं वाटतंय डॉलला वंदे भारतनं चालले डॉलू?
फोन आलाय.
अजून बसलेलं नाही आहे.
बघितली ना.
बसल्यावर कळणार.
होय, बसल्यानंतर एक्सपिरियन्स सांगू आम्ही तुम्हाला कशी आहे वंदे भारत. फर्स्ट टाइम आम्ही वंदे भारतचा प्रवास करणार आहे आणि रिझर्वेशन आहे आमचं फुल. आणि असं वाटतंय भारी वाटते बघूनच ट्रेन असं भारी वाटते बघा, है ना? <laughs> गरम होतंय. चला, एक नवीन एक्सपिरियन्स.
पण ऑरेंज ऑरेंज कलरची नसणार.
हा हा काय पण ही जी लागली ना ही बेळगाव जाते बरं का. आता लागणार आहे आमची पण पुण्याला, म्हणजे पुणे टू कोल्हापूर, त्यांना आम्ही जाणार आहे.
त्यांनी चला ना मग डायरेक्ट जाऊ बेळगावला.
हम्म, काय हुशारच ते बघ.
डायरेक्ट जाऊ ना मग.
तिथून पुढं रिक्षा करून जावं लागेल.
घरी रिक्षा आणि घेणार कसं त्याला, घेतील कसं डालू?
हा, बोलायचं आहे आमचं काय ते, हा ते ह्याचे तिकीट दाखवायचे वंदे भारतचे.
रिक्षा ट्रेन दिखने तो भाई. वंदे भारत दाखवतो कशी आहे. Make in India. हे बघा, आम्ही सांगतो हीच आमची ट्रेन आहे, तर ह्यांनी म्हणतात नाही नाही ही नाही आहे.
अगे ते नंबर टाकलेले होते ना.
अरे हीच ती.
चला पुढच्या डब्यात जाऊया, चला.
परफेक्ट पचका झाला. आधी बोलत होता की ब्ल्यू कलरची असते, ब्ल्यू कलरची पण नसते, ती ऑरेंजच असते. आता नंबरचा पण काहीतरी
ऑरेंज का असते ते सांगा आधी.
ऑरेंज ते आपलं भारताचं केसरी किंवा केसरी म्हणतात ना, त्याच्यावरती सॅफ्रन.
ते रिप्रेझेंट करायला.
मेड इन इंडिया आहे माहिती आहे आमची वंदे भारत. हा हा वाटतंय आताच गार वाटतंय बघून. सीट एकदम मस्त आरामदायी आहेत. सामान ठेवायला आहे. असं टेबल आहे. आणि इकडं असं आहे Indian railways.
सगळ्यांनी दिलं की खालती दिल्यात, खालती खालती हे
खाली आहे होय? हे बघा, चार्जिंग पॉईंट इकडे आहे खाली.
खालती होल्डर, हे बघ इकडे बॉटल होल्डर आहे आणि इकडे चार्जिंग पॉईंट.
हॅरी पॉटरचा माझा फेवरेट कॅरेक्टर.
थोडं उत्सुकता होती काय मध्ये वंदे भारतमध्ये काय वेगळं काय नसतंय जरा एसी हा फ्रेशच आहे एकदम थोडंसं.
छान आहे. आणि हे पण आहे ना याला काय दाखवले,
आता आम्ही फक्त की नाही अं, संध्याकाळचं हा ते बनवलंय हो, पण संध्याकाळी फक्त आपण स्नॅक्स घेतले ना, जेवण नव्हतं कारण की दुपारचीच ट्रेन आहे ही.
आरामशीर बनवलेत ना हे ट्रेन.
दुपार जेवणाचा लंच टाइम झाल्यानंतर हां आम्ही स्नॅक्स घेतले.
इव्हनिंग आवरची ट्रेन असल्यामुळं फक्त स्नॅक्स.
स्नॅक्सचे पण रेट भरपूर आहे तसं बघायला गेलं तर ना.
हां
स्नॅक्सचे पण रेट भरपूर आहेत.
हो, आठशे रुपये,
हो, साठ स्नॅक्सचे आठशे काही सांगतात. ऐंशी का नव्वद रुपये काहीतरी समोसा असं काहीतरी.
एटी रुपये काय ते, आठशे रुपये तिकीट आहे.
हा
आठशे की साडेआठशे तिकीट आहे ना. काय राजस्थान.
ट्रेन चालू झालेली आहे. मी शूटिंग करताना बरोबर माणसं मध्ये मध्ये येतात. दाखवत रेल्वे असं कधीच करत सातारा आणि सातारा असेल. सातारा सातारा डायरेक्ट साताराला म्हणतो काय गाडी. काय जमीन काळी भूर आहे लोकांची. जमीन दाखवता बघा.
दगड आहेत सगळे तिकडे मागे जाणार.
नारळाचं इकडेच असेल कुठे.
तर आम्हाला संध्याकाळचा ब्रेकफास्ट आलेला आहे. काय काय आलं लालू दाखव.
लाईट चिवडा,
हॅपी.
हॅपी आहे.
एक हा चिवडा, एक चिक्की, एक समोसा, हे काय सॅनिटायझर, हे कॉफीचं प्रीमिक्स आहे आणि हा केचप, बस.
चिवडा आहे. हम्म. आणि समोसा. हात पुसायला धुवायला काय. हां,
सॅनिटायझर पण दिलं.
हात हात धुवायला हो.
कुठं आहे ते?
हे काय,
काय बघा असेल बघा तुमच्यात पण सॅनिटायझर.
मैं तो हाथ धोएगा ही,
डॉली आधी हात धुवून घेते म्हणे.
यूज करने का सब कुछ.
बाहेर वातावरण बघा किती भारी झालंय. चला, कोल्हापुरात पोहोचलेलो आहोत आम्ही. आमची डॉलून यांनी उतरत आहेत. आलेला आहे कोल्हापूर. आमच्या कोल्हापुरात तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. जय महाराष्ट्र नव्हे, welcome to Kolhapur. आपलं कोल्हापूर स्टेशन आणि हे श्री हनुमानजींचं मंदिर आहे. आम्ही चाललेलो आहोत पाय पडायला. जय श्रीराम, जय श्रीराम. किती छान मंदिर आहे. जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बघा, हनुमान स्तुती, मारुती स्तोत्र सगळं लिहिलेलं आहे इथं. जय बजरंग बली.
तर आम्ही इथं डिनर करायसाठी आलो बघा, कोल्हापुरी थाळी फेस्टिवल कबाबिया. सोम येणार आहे, स्विमिंगला गेलाय. कसे झालाय आमचा अवतार. सोम स्विमिंगला गेलाय, तो बोलला इथं या, मी तिकडून येतो स्विमिंगवरून. म्हणून आम्ही त्या रेल्वे स्टेशनवरून इथं आलेलो आहोत. ते आहे ते पाठीमागचं नवीन कबाबिया हॉटेल, इथं जेवायला. बघूया कसं आहे जेवण. कोल्हापुरी थाळी फेस्टिवल कबाबिया. तर बसण्याची सोय आहे आणि हे इकडं पण आहे असं.
Welcome welcome.
चला, आमचे सोम पाटील आलेले आहेत स्विमिंग वरून.
बरं आहे ना?
जय श्रीराम सोमो, सोमा
डायरेक्ट आलो तू.
तर कसं
जय श्रीराम. इथे जवळ आहेत ना तुझं स्विमिंग पूल?
जवळ नाही, इथंच आहे सारा सर्किट हाऊसच्या इथं.
आम्ही पाच मिनिटं झाली, एवढा काय वेळ बघ वाट बघितली नाही. चालेल, हे तुला काही ऑप्शन नाही आहे, फक्त व्हेज थाळी.
माहित आहे.
आलेच असतो इथं,
नाही, माहित आहे मला, बघितलं की मी.
ऑनलाईन बघितला. मग काय डॉली दादाला गुड इव्हनिंग तरी बोल, हात तरी मिळव.
घ्यायची ना थाळी घ्यायची.
हा.
अरे पाणी आया बॉटल ठेवा गो.
आपले आहेत बॉटल सोम, खूप चार बॉटल आहेत आपल्याकडं.
त्या वंदे भारत मिळालं, सगळ्या बॉटल आणलं.
अरे वंदे भारतमध्ये ना चार बॉटल मिळाले तर तशाच आहेत रे पाण्याच्या. ए तू तू घेतलास ना, मग ते डॉलीला पण पाहिजे ना तसलीच पितळेची तांब्याची.
तुला सांगायचं होतं काय ते?
मला बॉटल दिसली.
हे आलेली आहे आमची चिकन थाली टलूची <laughs> आणि यांच्या आहे व्हेज व्हेज थाली.
व्हेज
तर त्यांनी दोघांनी शेअर केले आणि आम्ही एक एमटी थाळी घेतली आणि एक चिकन थाळी घेतली. मी आधी पिणार आहे पांढरा रस्सा आहे बरा, तांबडा रस्सा बघूया. नाही थंड काय, गरम नाही आहे.
बोल त्यांना.
पंख्याखाली बसतोय आपण.
नाही कुठं गं थंडा किंवा रस्सा वगैरे.
चेरी खाल्ली त्याच्यावरची.
हां, हे आहे मसाला पान. डलू खाणार आहे आमची.
पाणी प्यायलेच नाही.
मी जेवल्यावर पाणी पित नाही हो लगेच. बघू
जेवताना काय असतंय?
डॉली पी पी दे माझ्या बरोबरीचं पाणी.
बरोबर रेट लावलेत का बघ, रेट बरोबर लावलेत का बघ.
काय झालं?
पान भरलेलं आहे अख्खं.
चला मंडळी, आता आम्ही घरी जातो. आता आम्ही जेवलेलो आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. अशी आमची फॅमिली, अशी आमची डॉली. आता इथून रिक्षा करून घरी, रिक्षा करून ना मग सामान आहे इथे. लांब आहे ना. चला आता आम्ही येत नाही, नाही तर त्यामुळे कुठून कुठून कुठं काय लांब आहे ते माहीतच नाही मला तर. चला Bye bye, good night.
लांब आहे रे.